पुणे येथे जॉब करणारा युवक अमरावतीत आपल्या मूळ घरी आला होता. तो त्याच्या भावाचा वाढदिवस साजरा करण्याकरिता केडिया नगर येथील बगीच्याजवळ गुरुवारी रात्री दाखल होताच अचानक काही युवकांनी कारने येऊन त्याला धडक दिली. रोहित प्रमोद मांडळे असे या युवकाचे नाव आहे. रोहित याला कारने जोरदार धडक देत त्याच्यावर तीक्ष्ण हत्यारांनी हल्ला करण्यात आला. या दरम्यान रोहितचा मृत्यू झाला. राजापेठ पोलिसांनी या प्रकरणी रात्री चार युवकांना ताब्यात घेतले आहे. मृतक रोहितच्या भावाने राजापेठ पोलीस स्टेशन तक्रार दाखल करून पोलिसांनी नऊ जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. आता पसार झालेल्या आरोपींच्या शोधात राजापेठ पोलीस लागले आहेत.
मी नयन मांडळे, माझा भाऊ रोहित मांडळे, ज्याची काल निर्घृण हत्या झालेली आहे. माझा बड्डे एकोणवीस जुलैला होता आणि हा सोळा जुलैला पुण्यावरून आलेला जॉबसाठी गेलेला होता. दोन दिवस आधी आला आणि माझा बड्डे सेलिब्रेट करत होता. अठरा तारखेला रात्री दरम्यान साडे प पावणे बारा ते बाराच्या दरम्यानमध्ये तिकडनं एक X V four wheeler आली, त्याच्यामध्ये चार ते पाच इसम बसलेले होते आणि त्यांनी आल्यावर त्याला धडक मारली. तो खाली पडला तर त्याच्यावर शस्त्र, धारदार शस्त्रांनी वार केला आणि फाडी त्याच्या डोक्यामध्ये टाकली आणि तो <clears throat> त्याची निर्घृण हत्या झाल्यानंतर ते तिथून पळ काढून निघून गेले. पण त्याच्यानंतर जे पोलीसवाल्यांना आम्ही सांगितले की हे हत्यारे आहे, त्यांचं नाव करण ढेंडवाल, समीर डोंगरे, दादू जांभूळकर, भूषण वाटकर आणि लखन शेरेकर असं असून त्यांना सांगितल्यानंतर पण त्यांनी दुसरे इसम जमा केलेले आहे, म्हणजे दुसऱ्या व्यक्तींना अटक केलेली आहे. आणि आता आम्ही पी एम करण्यासाठी आलेलो आहे. पण जोपर्यंत जे खरोखर गुन्हेगार आहे, ज्यांनी माझ्या भावाची निर्घृण हत्या केलेली आहे, जोपर्यंत ते जमा नाही होत तोपर्यंत आम्ही हे पोस्टमार्टम रूमजवळून बॉडी नेणार नाही. आणि बस आमच्यावर तर खूप मोठा डोंगर कोसळलेला आहे, पण पोलीसवाले आमची एवढीच मदत करू शकते आणि हे प्लीज करावं त्यांची.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.